नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke Recipeत आपलं स्वागत आहे. तर आज एकादशी आहे, पांडुरंगाचा वार आहे, उपवासाचा दिवस. तर आज मी छान अशी रेसिपी बनवणार आहे, साबुदाण्याची खिचडी किंवा भगरीचे धिरडे वगैरे असं काही नाही, एक वेगळीच रेसिपी बनवते, अगदी साधी, सिंपल, सोपी पण अतिशय चविष्ट. तर त्यासाठी नक्की व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर उकडलेला बटाट्याचा किस आहे हा. आपण अगदी वर्षभरासाठी जे बटाट्याचे प्रकार बनवून ठेवतो घरामध्ये, तर तोच प्रकार आहे हा. बटाटा उकडून आपण किस बनवतोय, किस वर्षभरासाठी आपण वाळून ठेवतोय, तर त्याचीच ही चविष्ट खिचडी आपल्याला बनवायची आहे. अतिशय चविष्ट लागते. तर अशीच रेसिपी मी आज बनवते. तर चला तर मग आपण उकडलेल्या बटाट्याचा छान असा किसाची खिचडी बनवूया. हे बघा, इथं किस घेतलाय मी, आपण वाळून ठेवलेला बटाट्याचा किस. तर आता एक 10 मिनटं आपल्याला पाण्यात भिजवून घ्यायचा आहे. 10 मिनटात छान असा भिजल्या जाईल. पाण्यामध्ये किस भिजत घालून घेऊ. आपल्याला खिचडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य: शेंगदाणे, अख्ख्या लाल मिरच्या घेतल्या मी त्या ओलसर आहे, तुम्ही सुक्या पण घेऊ शकता किंवा हिरव्या पण घेऊ शकता. कोथिंबीर बारीक कापलेली, तेल घेतले आणि चवीनुसार मीठ घेतले. शेंगदाणे भाजून घेऊया. सगळे शेंगदाणे नाही भाजत, थोडेसे मी काढून ठेवते कारण थोडं आपल्याला तळून पण घालायचे. शेंगदाणे भाजल्या गेले तर आपण आता काढून घेऊया आणि मिक्सरमधून बारीक करून घेऊ. किस भिजून झालाय आपला, तर आता आपण खिचडी बनवून घेऊया. तेल घालूया. थोडे शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे तेलामध्ये. शेंगदाणे, मिरचीचे तुकडे घालूया. मी इथं बारीक कापून घेतली मिरची, तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरमधनं दळून घेऊ शकता, पण पोटाला त्रासदायक होईल ते, तर त्याच्यामुळं मी इथं बारीकच तुकडे करून घेतले. किस घालून घेऊया. आपण जे शेंगदाण्याचा कूट करून घेतलाय तो घालायचा आहे. जाडसरच ठेवायचा, बारीक करायचा नाहीये. तळलेले शेंगदाणे घालायचे. चवीनुसार मीठ घालायचे. कोथिंबीर घालायची आहे. एक 5 मिनिटं मंद आचेवर आपल्याला परतून घ्यायची खिचडी. किती छान दिसते खिचडी बघा किसाची, अतिशय छान लागते. कलर पण किती छान दिसतो. हे बघा, झाली आपली उकडलेल्या बटाट्याच्या किसाची खिचडी तयार. हे बघा, मस्त खिचडी तयार झाली आहे. आता थोडीशी कोथिंबीर घालूया. अतिशय झटपट होणारी रेसिपी आहे. किती पटकन झाली बघा, 10 मिनिटात तयार होते ही रेसिपी, उकडलेल्या बटाट्याच्या किसाची खिचडी. तर अगदी सोप्या पद्धतीत आहे, तर घरी नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तुम्हाला कसे वाटते मला कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू आपण अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद.